राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी संपणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचं नियोजन गृह विभागानं केलं आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. अंदाजे 30 ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचं नियोजन आहे. ऑक्टोबर महिन्याअखेर या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी संपल्यानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेऊन दररोज सकाळी 6 ते 10 या 4 तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. सर्वसाधारणपणे राज्यात 20 मे नंतर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचं नियोजन गृह विभागानं केलंय. राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. अंदाजे 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचं नियोजन असून ऑक्टोबर महिन्याअखेर या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू होईल. पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणीत 100 मीटर आणि 1600 मीटर धावणं, महिलांसाठी 800 मीटर आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातात. या चाचणीस उमेदवारास किमान 40% गुण घेणं बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जाणार आहेत. 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित आहेत. मैदानी आणि लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्यांची मेरिट यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार असून चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.